आत्ता ह्या निऱ्या अशा पद्धतीने पुढून मागे घेऊन तो काष्टा हा अशा पद्धतीने पाठीमागे खोचायचा. स्पेशली शिवजयंती निमित्त मी हा लुक क्रिएट केलेला आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही ही Nauvari sari स्वतःची स्वतः नेसू शकतात. खूप कमीत कमी मेहनत, कमीत कमी पिनअप करून ही साडी तुम्ही स्वतःही नेसू शकता. हा लुक आठवतोय ना? माझ्या ह्यावेळेला रील्समध्ये, शॉर्ट्समध्ये खूप ठिकाणी ह्या साडीचा व्हिडिओ व्हायरल होतोय. खूप जणांनी बघितलं आणि मला विचारलं की साडी कशा पद्धतीने ड्रेप केली. सो आजचा संपूर्ण व्हिडिओ हा कशा पद्धतीने मी साडी ड्रेप केलेली आहे, स्पेशली Nauvari sari कशा पद्धतीने ड्रेप करायची, कोणते कोणते फॅक्टर्स इम्पॉर्टंट आहेत Nauvari sari ड्रेप करताना, स्पेशली असा हा जो जिजाऊंचा लुक मी तयार केलेला आहे तो मी कशा पद्धतीने अचीव केलेला आहे, संपूर्ण डिटेल्स मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे हा मेकअप जेवढा सिंपल ठेवता येईल तेवढा मी सिंपल ठेवलेला आहे. या लुकची खासियत म्हणजे ही चंद्रकोर. ही चंद्रकोर कशी काढली ह्याचे संपूर्ण डिटेल्स येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. सध्या मी अशा ट्रेडिशनल पद्धतीने हे असे ज्वेलरी घातलेली आहे. आधीच्या काळातल्या बायका ह्या अशा पद्धतीने ज्वेलरी घालतात, तीच ज्वेलरी मी घातलेली आहे. सोबतच ही माझी Nauvari sari जी इरकल साडी आहे, प्रॉपर Nauvari sari आहे आणि नऊवारी पद्धतीने नेसलेली आहे. चला तर मग स्टार्ट करूया व्हिडिओला. आणि त्याच्या आधी नमस्ते, मी गार्गी आणि GargeeGanesh या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता व्हिडिओला स्टार्ट करताना ही अख्खीच्या अख्खी साडी आता मी तुम्हाला दाखवताना अशी लेगिन्स आणि टी शर्ट घातलेला आहे. आता ही संपूर्ण नऊवार साडी अशा पद्धतीने मी पाटून घेऊन राईट साईडला कमरेला घट्ट बांधलेली आहे. आता ही जेवढ्या चांगल्या पद्धतीने घट्ट बांधाल तेवढी चांगली पूर्ण दिवस ही साडी आपली राहू शकते. आता ही साडी थोडीशी जे पाटून पोर्शन तुम्हाला दिसतंय साडीचं ते खालून अशा पद्धतीने वरती घेऊन पुढे कमरेच्या इथे सध्या तरी टक करून ठेवून द्या. आता उरलेली ही साडी अशा पद्धतीने पुढे घेऊन पूर्ण एक फेरा मारून शोल्डरच्या इथे ठेवून द्या. हा आपला पदर झाला. हा पदर जरा गळ्याभोवती जर गुंडाळलात ना तर ती पूर्ण साडी आपल्याला प्रॉपर ड्रेप करायला हेल्प होईल. मी अशा पद्धतीने ती पहिली पदर जितका पाहिजे तितका घेतला आणि उरलेली संपूर्ण साडी अशी गळ्यालगत सोडून दिलेली आहे. आता मेन पोर्शन त्या निऱ्या पाडायचं आहे. मोस्टली ह्या साडीला आपण जेवढा छोटा निरा पाडू ना तेवढी ती साडी जास्त हेवी दिसते. जेवढ्या मोठ्या निऱ्या पाडू तेवढी ती साडी पोटालगत एकदम व्यवस्थित बसते. कारण पूर्वीच्या काळी बायकांना इथे केळाचा इफेक्ट द्यायचा, केळं बांधल्यासारखं असायचं. त्याचा फोटोज मी बाजूला दाखवते, तुम्हाला एक्झॅक्टली आयडिया येईल. अशा पद्धतीने पूर्वीच्या बायका केळं पाडत होते, पण तो केळं बांधताना थोडं सुपारी, एखादा दगड वगैरे गुंडाळून ठेवायचे. आता तेवढी सुपारी वगैरे मला माझ्याकडे नव्हती किंवा मला शोधायलाही टाईम नव्हता, तर मी सरळ ती टक केलेली आहे. त्यासाठी मी अशी लांब सडक निऱ्या पाडलेल्या आहेत. जेवढ्या निऱ्या छान मोठ्या लांब सडक असणार तेवढा साडीचा लुक खूप छान पद्धतीने दिसेल. अशा पद्धतीने संपूर्ण निऱ्या पाडून झाल्यावरती त्या आतमध्ये टक केलेल्या आहेत. आता ह्या टक करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडासा एक थोडासा पॉश्चर चुकीचा वाटत असला तरी गरजेचा आहे. सो अशी दोन थोडीशी पावलांमध्ये असं अंतर ठेवून उभं राहावा, वाकून त्या निऱ्यांचा मधला सेंटर घेऊन आता ह्या निऱ्या अशा पद्धतीने पुढून मागे घेऊन तो काष्टा हा अशा पद्धतीने पाठीमागे खोचायचा. आता काष्टा खोचताना जेवढा हा पोर्शन जो मी दाखवते तो पोर्शन आतल्या साईडला जाईल ना तेवढा तो व्यवस्थित तो काष्टा खोचला जाणार. आता हा काष्टा जेव्हा खोचाल पाठीमागे तेव्हा फक्त एक गोष्ट करा, दोन्ही पायांमध्ये कशा व्यवस्थित पद्धतीने तो बॉर्डर येतोय की नाही ते आधी मेक शुअर करा. ते जास्त इम्पॉर्टंट आहे, नाही तर खूप वेळा ना साडी थोडीशी वरती खेचल्यासारखी वाटते. सो अशा पद्धतीने ते पाठीमागे खोचा, त्याला प्रॉपर पिनअपने तयार करा. जर पाहिजे असेल तो काष्टा पाठचा व्यवस्थित दिसावा ह्याच्यासाठी कोणाची हेल्प घ्यायची असेल तर प्लीज त्याची कोणाची तरी हेल्प घ्या, जशी मी इथे हेल्प घेतलेली आहे माझ्या मैत्रिणीची. सो अशा पद्धतीने हा पाठीमागचा काष्टा खोचल्यानंतर ऑलमोस्ट आपली संपूर्ण साडी रेडी झालेली आहे. आता पाठीमागची बॉर्डर ही विजिबल व्हावी त्यामुळे प्रॉपर ती बॉर्डर आधी ॲडजस्ट करा आणि मग उरलेला संपूर्ण हा पदराकडचा पोर्शन कमरेच्या इथे व्यवस्थित पुढच्या बाजूला घट्ट पीळ मारून खोचून टाका. त्यामुळे आपल्या लेफ्ट साईडचा पोर्शन पण खूप छान पद्धतीने दि-, दिसतो आणि ॲट the same time चापून चोपून साडी नेसलेल्याचा लुक तयार होतो. आणि मग सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे Nauvari sari ज्यावेळेला आपण पद्धतशीरपणे नेसतो त्यावेळेला नऊवारी साडीचा पदर हा कधीच प्रॉपर ए लाईनमध्ये नसतो, ऑलवेज अनइवन असतो. कारण तो जो पदर आहे ना तो आपल्याला गुडघ्यामध्ये वाकवून मग तो शोल्डरच्या इथे टाकावा लागतो. आता तुम्ही बघा मी कशा पद्धतीने माझा पदर लावते आहे. हा पदर थोडासा क्रॉस जाणार आहे लावताना, पण त्याचाच लुक आहे. नऊवारीचा कधीच पदर हा एका लेवलला नसतो. सो तुम्ही पण अशा पद्धतीने गुडघ्यावरती बेंड होऊन उरलेला पदर घ्या आणि तो शोल्डरला टक करा. त्याने जेवढा तो पदर आहे ना गुडघ्यातून खाली येणार ना, खालून येणार, तेवढा तो परफेक्ट दिसणार आणि ॲट the same time थोडंसं उंच असलेल्याचं एल्युजन क्रिएट होतं. जर तुम्ही हा पदर थोडासा शॉर्टमध्ये घेतला किंवा तिथला तिथे जर वरती खेचला गेला तर ऑल ओव्हर इफेक्ट एवढा चांगला येत नाही आणि सडनली हाईट ना थोडीशी कमी झाल्यासारखी वाटते. सो बेटर आहे की तुम्ही तो व्यवस्थित खालून गुडघ्याच्या इथून पदर घ्या आणि शोल्डरला छानपैकी पिनअप करा. आणि अशा पद्धतीने तुम्ही ही Nauvari sari, अ, स्वतःची स्वतः नेसू शकतात. खूप कमीत कमी मेहनत, कमीत कमी पिनअप करून ही साडी तुम्ही स्वतःही नेसू शकतात खूप छान पद्धतीने.
ही साडी नेसली जाते. सो तुम्हाला हा संपूर्ण लुक कसा वाटला? स्पेशली शिवजयंती निमित्त मी हा लुक क्रिएट केलेला आहे आणि हा तुम्हाला लुक कसा वाटला हे तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगाच. सोबत माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि खूप जणींना, खूप मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना हा लुक क्रिएट करायला मदत होईल. ॲट the same time स्वतःची नऊवारी स्वतः छान पद्धतीने चापून चोपून नेसू शकतात. सो आतापर्यंत तर व्हिडिओ आवडलाच असेल. ते खूप सारे इंटरेस्टिंग व्हिडिओज, इंटरेस्टिंग टिप्स, फॅशनच्या रिलेटेड टिप्स, स्टायलिंगच्या रिलेटेड टिप्स मी घेऊन येणारच आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.